आरग इथे शहीद दिगंबर बेडगे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार सैन्यतल पोलिसांकडून मानवंदना आरग येथील भारतीय लष्करातील हवालदार शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले या प्रसंगी पंचक्रोशीतून मोठा जनसागर उसळला होता अमर रहे अमर रहे भारत माता की जयच्या गगनभेदी घोषणाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता यावेळी आमदार सुरेश खाडे आमदार इद्रिस नायकवडी प्रांताधिकारी उत्तम दिगे तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ मिरज बाजार कृषी उत्पन्न समितीचे सभापती बापू सुबुरसे यांनी पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली यावेळी राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील हजारो लोक उपस्थित होते शहीद दिगंबर यशवंत बेडगे व त्रेचाळीस यांचे उत्तर प्रदेशातील मथुरा येथे रेल्वे प्रवास दरम्यान हृदय निधन झाले आज रविवारी त्यांचे पार्थिव दिल्ली येथून विशेष विमानाने पुण्यात आणण्यात आले तेथून त्यांना सांगली मार्गे आरोग्य मूळ गावी आणण्यात आले घरासमोरील मोकळ्या जागेत पार्थिवाचे सर्वांनी दर्शन घेतलं एका सजवलेल्या गाडीवर त्यांचे पार्थिव ठेवले होते तिरंगा ध्वज त्यांच्या पार्थिवावर ठेवण्यात आला होता पुढे बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली अनेक नागरिकांनी फुले वाहून आदरांजली वाहिली यावेळी अमर रहे अमर रहे दिगंबर बेडगे अमर रहे अशा जयघोषामध्ये गावामध्ये अंत्ययात्रा झाली गावातील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामात कुटुंबियांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले पोलीस दलाच्या सैनिकांनी शासकीय इतमामात हवेत फैरी झाडून सलामी दिली आणि बँड पथकातर्फे अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिली नमस्कार जय जवान जय किसान ज्यांच्यामुळे तिरंगा लहरतो ज्यांच्यामुळे ते भारताचा नकाशा जसा जसा राहिला जे देशाचे सैनिक गावचे सुपुत्र भारताचे देशाचे सैनिक शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगेसाहेब यांचे आकस्मिक निधन झाले त्यांचे आज पार्थिव आज आरगेमध्ये आले त्यांच्या घरासमोर पार्थिव दर्शनासाठी ठेवले होते खूप हजारोच्या संख्येने बहिणी गावचे ग्रामस्थ दर्शनासाठी उपस्थित होते त्यांची गावातून बाजारपेठेतून मुख्य बाजारपेठेतून अंतिम बाजार यात्रा काढली त्यावेळीही ग्रामस्थांच्या माता बहिणीच्या डोळ्यातून असूनच ते सैनिकाला कुठली जात नाही ते सैनिकाला माणूस की हा एकच धर्मच असतो आज माता बहिणीच्या हे सांगून गेले आज त्यांना अंतिम संस्कार वेळीस सांगलीचे रॅप येऊन गार्ड ऑफ हॉनर देण्यात आले तसेच कोल्हापूरहून सैनिक आले होते त्यांना गार्ड ऑफ देण्यात आला तसेच प्रत्येक राजकीय असतील शैक्षणिक असतील सर्व क्षेत्रातील वरिष्ठ मान्यवर उपस्थित राहून त्यांना मानवंदना दिली आणि अंतिम संस्काराला ड्रिलद्वारे त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली धन्यवाद जय जवान जय आई पत्नी मुले मुली भौस नातेवाईकांनी त्यांचे मुखदर्शन घेतले त्यानंतर मुलाने दिगंबर यांच्या पार्थिवाला अग्नी दिला ज्या तिरंगात त्यांचे पार्थिव आणले गेले तो सैन्य दलाकडून तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे सुपूर्त करण्यात आला महान कर넵साठी निरंजन सुतार आरग ताज्या बातम्यांसाठी मेनसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा